ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समविचारी पक्षासोबत येत्या निवडणुकीत जाणार आनंदराज आंबेडकर. आज जालना जिल्हा दौऱ्यावर रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर हे आले होते. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्याच्या बऱ्याच प्रश्नांना वाचा फोडली आहे.
या इथे संघटन अ, चांगलं मजबूत करणं जालन्यामध्ये आणि येणाऱ्या सा सार्वजनिक निवडणुका, म्हणजे खास करून झेडपीच्या, पंचायत समितीच्या याच्यामध्ये रिपब्लिक सेने ताकदीने उतरवणं आणि समविचारी इथे असणाऱ्या पक्षांच्या बाबतीत कार्यकर्त्यांची चर्चा करून कोणाबरोबर जाऊन रिपब्लिक सेना सत्तेमध्ये येऊ शकते या पद्धतीत चर्चा करणं आणि संघटनेमध्ये कसं बळ आणता येईल या सर्व एकंदरीत प्रश्नावरती आज मी इथे आलेलो आहे. आणि त्यामुळं कार्यकर्ते चर्चा झालेली, कार्यकर्ते पॉझिटिव्ह, कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि त्यामुळं येत्या काळामध्ये जे कोणी समविचारी पक्ष असतील किंवा जे कोणी आम्हाला अ, योग्य तो न्याय देतील त्यांच्याबरोबर आम्ही.